हॅलो नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता कोयना नगरमध्ये आहे आणि आजचा आपला जो व्हिडिओचा विषय आहे तो म्हणजे कोयना प्रकल्पग्रस्त. मुळात मी एक प्र कोयना प्रकल्पग्रस्तच आहे आणि मी पूर्णतः भूमिहीन कोयना प्रकल्पग्रस्त आहे. माझी संपूर्ण जी जमीन आहे ती कोयनेच्या धरणासाठी प्रक आम्ही संपादित केलेली आहे. त्या बदल्यात आम्हाला शासनाने एक गुंठासुद्धा जमीन दिलेली नाही आणि असाच विषय माझ्या मित्राच्या कुटुंबासोबत झालेला आहे आणि नक्की विषय काय आहे तो आज आपण जाणून घेणार आहे. हे माझ्या मित्राचे वडील आहेत गोविंद चाळके आणि ही जी जमीन आहे आपण पाहतोय ही संपूर्ण त्यांचीच जमीन आहे. आणि जेव्हा कोयना धरण झालं होण्यापूर्वी एकोणीसशे चोपन्न पंचावन्न साली या जमिनीचं सर्वे करून ही जमीन कोयना धरणासाठी संपादित करून घेतली होती शासनानं. त्यानंतर धरण झाल्यानंतर ही जमीन पाहिली तर या जमिनीचा कुठेच काही उपयोग झाला नाही धरणा. शासन निर्णय एक असा आहे की जर शासनासाठी गव्हर्नमेंटसाठी कुठली जागा तुम्ही जर संपादित केली असेल आणि ती जागा जर तुमच्या शासनाच्या उपयोगात आली नाही तर ती जागा नियमानुसार ज मूळ मालकाला परत देण्याचा एक आदेश आहे आणि त्यानुसार यांनी कोर्टात देखील धाव घेतली, यांच्या बाजूने निकाल देखील लागला, पण याबद्दल कोणताच निर्णय शासनाने दिला नाही किंवा महसूल विभागाने देखील कोणताच निर्णय यांच्याबद्दल दिलेला नाही आहे. आणि अशीच ही व्यथा आहे यांची, ती आपण आता यांच्याकडूनच सविस्तर जाणून घेऊया. काका, मला नक्की विषय काय झाला इथला मला कळेल का?
एकोणीसशे चोपन्न साली आमचे वडील तातेबा गुणाजी चाळके यांच्या नावावरनं आठ एकर पाच गुंठे क्षेत्र कोयना प्रकल्पासाठी संपादित झाले.
हां, हम्म हम्म
संपादित झाल्यानंतर ती कोयना प्रकल्पाच्या उपयोगात आलेली नाही.
नाही.
त्यामुळं आजपर्यंत आम आज अखेर आम्ही शेतीच्यामध्ये भात शेती करत होतो, नाचणी ही अशी पावसाळी येणारी पिकं करत होतो.
हां,
करत असताना त्यांनी ही जागे ही जागा आम्ही वेळोवेळी प्रशासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे मागणी केली, पण आतापर्यंत आम्हाला काहीही त्याच्यावर निर्णय नाही.
हम्म
हां, शासना आम्ही न्यायालयात गेलो, न्यायालयाचा निक निकाल आमच्यासारखा आहे की ती मूळ मालकाला परत करा, तरीसुद्धा प्रशासनाने आम्हाला दिलेली नाही.
होय. हम्म
त्या
बरं, आता हे जे आहे तो तो तुमच्याकडे न्यायालयीन आदेशच आहे.
हो,
बरं, मग आता पुढे तुमची मागणी काय, म्हणजे आता पुढं शासनानं काय ठरवलंय?
पुढे शासनाने काही ठरवले ते आता शासनानं काय ठरवले ते शासनाला माहीत. फक्त ही जमीन आमची आम्हाला शेतीसाठी आमची आम्हाला परत पाहिजे.
हम्म हम्म आता जे हे उत्खनन चालू आहे ते कशासाठी चालू आहे?
बाकी ते एक भूसंकलन झालेल्या गावांचं पुनर्वसन करण्यासाठी.
हम्म
त्यांची जमिनीचा नकाशाप्रमाणे त्यांचं अकरा ब एकमध्ये त्यांचं त्यांचं पुनर्वसन आहे.
हां, मग अकरा बाय जे क्षेत्र आहे ते ह्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला आहे.
ते ह्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला आहे.
हां,
हां, आणि हे जे जे अकरा ब दोन जो आहे तो आमचा सर्वे नंबर आहे, जुना तेहतीस तेहतीस चार हा आमचा सर्वे नंबर आहे.
तुमचं क्षेत्र आहे. हम्म.
त्यामुळं आणि ते उखनन आमच्या सर्वे नंबरमध्ये करत आहे.
तुम्ही त्यांच्या ही बाब लक्षात आणून दिली का की बाबा नकाशानुसार अकरा एक जो आहे तो पलीकडच्या बाजूला आहे आणि अकरा दोन आहे तो आमचं क्षेत्र आहे, असं तुम्ही न- त्यांच्या मग तरी देखील दुर्लक्ष केलं आणि यांनी काम चालूच ठेवलंय.
हो, का कागदोपत्री त्यांना हां त्यांना कागदोपत्री सर्व माहिती दिलेली आहे की अकरा ब एक आणि अकरा ब दोनच्या हद्दी फिक्स करून अकरा ब एकमध्ये अकरा ब एकमध्ये तुमचं काम चालू करा, त्याच्याशी माझा कुठलाही विरोध नाही.
हम्म.
अकरा ब दोनमध्ये आम्ही हरकतीचेही पत्र दिले की माझी आमची हरकत आहे म्हणून, तरीसुद्धा त्यावर कुठलाही निर्णय नाही. त्यांनी जा जाणीवपूर्वक माझ्यावर अन्यायच करायचा आहे म्हणूनच हे माझ्या अकरा ब दोनचं क्षेत्राचाच त्यांनी उखनन केले.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही इकडे जर बघितलं ना तर पूर्ण आहे ना इथं जंगल होतं, खूप झाडं होती आणि त्यांची ना कुठून त्यांनी परमिशन घेतली झाडं तोडायची वगैरे काही माहीत नाही, पण आता बघितलं पूर्ण सपाट करून ठेवलं. इकडे पाहिलं तर पूर्ण असं या बाजूला देखील जंगल दिसतंय बघा तुम्हाला. खूप एवढं सुंदर निसर्ग होता इथं आणि त्यांनी पूर्ण झाडांची वृक्षतोड केलेली आहे.
त्याच्यामध्ये आम्ही शेती करत होतो.
आणि तुम्ही आता बघायलाच बघतायच की पूर्णतः डोंगर हा उघडा करून सोडलाय त्यांनी. आणि मग खरं तर खूप यांचं नुकसान होतंय, कारण ज- आणि शासनानं नक्की का असं केलं, म्हणजे शासनाचा अभ्यास कमी पडला की काय त्यांच्या मनात वेगळंच होतं हे त्यांनाच माहीत. कारण खरं जे उत्खनन करायचं होतं किंवा खरी जी जागा होती या डोंगराच्या पलीकडच्या बाजूची आहे ती, ती जागा त्यांना द्यायची होती, पण त्यांनी ह्या जागेची मागणी का केली आणि त्यांना हीच जागा का आवडली काय माहीत. आता वारंवार शासनाकडे मागणी करून देखील शासनाने यांच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्याच बदल्यात त्यांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीसपासून अमरण उपोषणाचा देखील निर्णय घेतलेला आहे. आणि यात जर काही कमी जास्त झालं ना तर यात संपूर्ण जबाबदार असणार आहे ते शासन जबाबदार असणार आहे. आणि हे तुमच्याबद्दल होऊ नये, जे भरपूर असे प्रकल्पग्रस्त आहेत जे की त्यांना अद्यापही शासनाने जमीन दिलेली नाही, त्या सर्व प्रकल्पग्रस्तांना मी विनंती करतो की त्यांनी ह्या प्र जे उपोषण असेल त्यांना पाठिंबा द्यावा. चला, हा जो परिसर आहे ना पूर्वी पूर्ण झाडांनी वेढलेला होता आणि खूप छान जंगल इथं झालं होतं, जसं की इकडे खालच्या बाजूला आहे तसं. आणि शासनाच्या एका चुकीच्या नियमामुळे, चुकीच्या धोरणामुळे पूर्ण ही वर वृक्षतोड झालेली आहे. बघा तुम्ही, म्हणजे नाहक वृक्षतोड केलेली आहे. जी जमिनीत त्यांना हे करायला पाहिजे होतं ती पलीकडच्या बाजूला आहे, तिथे त्यांनी काहीच केलं नाही. आणि इकडे आता त्यांनी त्यांचं खुलेआम कोणाची परमिशन न घेता वृक्षतोड केलेली आहे. आणि खनन पण चालू आहे. आता याला जबाबदार कोण?